आमचे कोकण म्हणजे एक जणू स्वर्ग, सगळीकडे डोंगर जंगल, खूप जंगल झाडे. त्या डोंगरामधून बघा कसे बोगदे काढून आमची कोकण रेल्वे पण कशी आरामदायक एकदम निवांत चालले आहे. तर आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आवेगचा आमच्या Summer vacation म्हणजे 12 तारखेला त्याचा एक्झाम संपली होती, तर त्याचा आज रिझल्ट होता. म्हणजे आज शनिवारी त्याचा 27, आज 27 ना, 27 तारखेला त्याचा रिझल्ट होता. तर तो रिझल्ट आज लागला आवेगचा आमचा. तर आम्ही आता समर वेकेशनसाठी मे महिन्याचा एन्जॉय करण्यासाठी आम्ही सगळे फॅमिली गावाला जाणार आहोत. तर गावाला आमची जाण्यासाठी ट्रेन आहे तुतारी काचराणी, तर ती आहे दादरवरून. तर दादरला आता आम्ही इथे आता आम्ही दादरला निघणार आहोत लोकल ट्रेनने. म्हणजे इथून आम्ही आता ऑटोने जाऊ डोंबिवली स्टेशनला. डोंबिवली स्टेशनवरून ट्रेन पकडून, लोकल ट्रेन पकडून जाऊ आम्ही दादरला. दादरवरून आमची 12ची ट्रेन आहे. तर आता आम्ही इथून निघणार आहोत, तर तुम्हाला दाखवू गावापर्यंत प्रवास. तर चला, आमच्या बॅगा वगैरे रेडी आहेत, आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत.
चला तर मग आता आम्ही पण निघतोय. चला आमच्या बरोबर तुम्ही पण गावी, कोकणातल्या गावी.
चला आवेग, तू येतोस की नाही आवेग गावाला? हा आवेग तयार आहे, पण तो आता बघूया गावाला जाऊन किती एन्जॉय करतो तो.
आम्ही तर कधीपासून तयार आहे.
चल चल चल.
गावी बापरे, एवढ्या रात्री? हो, रात्रीच्या.
रात्री
अरे अरे हे बघ 3 नंबर दाबले नाही. आज 26 तारीख आणि 23 तारीख.
आता आम्ही इथून डोंबिवली स्टेशनला निघालो होतो ऑटोने. डोंबिवलीवरून आम्ही आता ट्रेन पकडली, आता ऑटोमधून निघालो आम्ही. हा आहे श्रीकांत शिंदे साहेबांचा बंगला. आम्ही ऑटो पकडून डोंबिवली स्टेशनला आलो आहोत. आता इथून आम्ही लोकल ट्रेन पकडून दादरला जाऊ. तर डोंबिवली स्टेशनला पोहोचलेलो आहोत. बघा किती संध्याकाळच्या टायमाला डोंबिवली स्टेशनला किती गर्दी आहे, गर्दीच गर्दी. आता मे महिन्याची शॉपिंग वगैरे लोक करतात ना. आज सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे, बरेच लोक गावाला जाणार असते. तर आम्ही पण आता डोंबिवली स्टेशनला आलेलो आहोत. चला इथून आता आम्ही लोकल ट्रेन पकडून दादरला जाऊ. तर 10 किती 9:30 10 वाजले, बघूया आता. आमची आता ट्रेन 12चीच आहे. पण कसं लवकर जाऊन तिथे कसं टायमावर भरलेलं बरं असतं. आता इथून आपण तिकीट काढून दादर स्टेशनला जाऊ लोकल ट्रेनने.
आता CSTला जाणारी 9:11ची ट्रेन लागली, पण ती AC train आहे. फास्ट ट्रेन आहे, AC train आहे, पण त्याच्यात नाही जाणार, स्लो ट्रेनने जाऊ. चल, 9:13ची कुर्ला लागले. चल भारती पटकन चल. हा ठाण्याला उतरे ना, चल पटकन.
वो तो ठीक है.
तर प्लॅटफॉर्म नंबर 3वर कुर्ल्याला जाणारी ट्रेन येणार आहे. तर कुर्ल्याची ट्रेन पकडून आम्ही ठाण्याला उतरू, कारण ठाण्याला थोडं आमचं काम आहे. तर तिथून मग आम्ही परत दुसरी ट्रेन पकडून दादरला जाऊ. बघ आता 3 नंबर, तर 9:13ची तर कुर्ला ट्रेन आहे, येईल आता थोड्या वेळात. 9:19 झालेत. ही एक CSTला जाणारी फास्ट ट्रेन आलेली, पण ती AC train आहे. AC ट्रेनला कसं तिकीट पण जास्त असतं आणि आम्ही काय आता लोक नॉर्मल ट्रेनचे तिकीट काढले, ACची तिकीट फ्री आहे. त्याच्यामुळे जर TCने पकडले तर राहू तिथेच, गावाला जायचं राहिलं लांब. तर आम्ही 3वरूनच लोकल ट्रेन पकडू, स्लो ट्रेन. आता उलटा प्रवास आहे, त्याच्यामुळे लोकल ट्रेनला गर्दी कमी आहे. आता तो ऑफिसवरून येणार आहे, लोकांची भरपूर गर्दी आहे. आता आम्ही कसं डोंबिवलीवरून ठाण्याला चाललो आहे ना, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे ट्रेनला, लोकल ट्रेनला तर पूर्ण भरलेलीच असते. आता आम्ही ट्रेन पकडले आहोत.
दिया यार, क्लास बंद हो गया था, चाबी दिया लेकिन उसको चाबी दिया क्यों? अभी क्लास पढ़ रहा था, बच्चे पढ़ाते थे चाबी.
ही बघ आता गावावरून जी सकाळची ट्रेन सुटते ना, ती आता दिवा स्टेशनला आलेली आहे. लाल ट्रेन दिसते बघा ती. आता आम्ही आलो दिवा स्टेशनला. गावावरून आली ट्रेन, दिवा स्टेशनला थांबलेला आहे. तर हीच ट्रेन सकाळी 6-6:30ला गावाला जायला निघणार. आता ही सकाळी येऊन थांबली. आता आता गर्दी आहे, त्याच्यामुळे लोक ह्या ट्रेनला रात्री जेवून बसतात. आता आम्ही दादर स्टेशनला उतरलेलो आहोत. तिथे आता वाजलेलं आहे 10:30 आणि आमची ट्रेन आहे 12 वाजता. तर बघूया आता राज्यराणी लागते 11 नंबर प्लॅटफॉर्मवर, तर आता आम्ही 11 नंबरला जाऊ. आवड्या आवेगला आलेला आहे झोप, दुपारी झोपला नाही, सकाळी उठलेला लवकर, ते पण तो गावाला जायच्या खुशीमुळे त्याची झोप उडाले. नंबर प्लॅटफॉर्म. आता इथे कुठली ट्रेन आली रे? 11 नंबर प्लॅटफॉर्म. इथे पण आता कुठले तरी इकडे भारती खाली ती पण एक कोणती तरी ट्रेन आलेलं आहे, एक्सप्रेसच आहे. बघा किती गर्दी आहे. मुंबई हावडा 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 एक्सप्रेस आले. तर हे सुट्ट्या लागल्यात ना, भरपूर गर्दी आता होणार आहे. आणि आज तर शनिवार आहे, खूप गर्दी होईल. गावाला जायला गर्दीच गर्दी. ही हावड्या जाणारे पण गर्दी आहे, सुट्ट्या लागल्यात ना मेच्या. साईनगर शिर्डी, शिर्डीवरून आलेलं आहे.
शिर्डीहून आलेली वंदे भारत एक्सप्रेस. मुंबईची लोकल लाईफलाईन CSTला जाणार आहे, त्यामुळे पूर्ण ट्रेन खाली आहे. हे जर आता तुम्हाला कल्याण साईडला जायचं असेल तर भरपूर गर्दी भेटेल, भरून ट्रेन जाते. बघा पूर्ण खाली आहे ट्रेन, उलट्या साईडला जाते. सुपरफास्ट ही पण सुपरफास्ट आहे, कोकण कन्या एक्सप्रेस पण बघा फुलच होऊन आले ट्रेन. बघा किती गर्दी आहे कोकणामध्ये जायला, भरपूर गर्दी आहे. सुट्ट्या आहेत ना. कोकण कन्या ट्रेनला पण बघा, डिझेल ट्रेनमध्ये पण जायला पण गर्दी आहे, पण जनरल डब्यामध्ये तर याच्यापेक्षा गर्दी असणार आहे. हा कोणता S3 डबा आहे, स्लीपर कोच. खूप गर्दी आहे. 2 तासाच्या प्रतीक्षेनंतर आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत तुतारी एक्सप्रेस. बघा किती गर्दी आहे. गर्दी जास्त असल्यामुळे पब्लिक बघा कुठे लगेज ठेवायच्या ज्या बॅगा ठेवतो ना लगेजच्या, तिथे पण बसलेले आहेत. काय करणार, थोडा लॉंगचा प्रवास कुठे बसून जावं लागेल. चला बाय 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 बाय. दादरवरून कोकणच्या दिशेने तुतारी एक्सप्रेस रवाना झालेले आहे.
दादरवरून ट्रेन सुटली आता आपली.
बाय बाय दादर, पुन्हा भेटूया गावाहून आल्यानंतर. चला गावाला रात्रीचे 12 वाजून 5 मिनिटं झाले. तुतारी ट्रेनचं आगमन आता ठाणे स्टेशनला झालेलं आहे. आता ठाण्याला पण भरपूर गर्दी असणार आहे. पण आता आम्ही कसं या साईडला बसलो आहोत ना, लेफ्ट साईडला, त्याच्यामुळे इकडे तुम्हाला दिसणार नाही. राईट साईडला प्लॅटफॉर्म येतो ना, त्यामुळे ते राईट साईडला राईट.
कोकणकरांचे मुंबईतील माहेरघर दिवा, दिवा जंक्शन, इथून सकाळची ट्रेन सुटते. पण तुतारी एक्सप्रेस आता दिव्याला थांबत नाही, कारण दिव्याला हॉल्ट नाही तिचा. तर दिव्याला हॉल्ट नाही, त्याच्यामुळे चला न थांबताच ट्रेन चाललेली आहे. हे पुढे पहाट झालेली आहे आणि ट्रेन चिपळूणला पण पहाटे तिकडून टायमावर, राईट टायमावर आहे ट्रेन. चला चिपळूण चिपळूण चिपळूणला कोण उतरणार त्याने चला तयार राहा. खेड आणि चिपळूणला तुतारी एक्सप्रेस जवळपास म्हणजे निम्म्यापेक्षा खाली होते. जे कोण राहिले गेले त्यांना सोडण्यासाठी ट्रेन आता पुढील प्रवासासाठी रवाना झालेली आहे. आता याच्या पुढचं स्टेशन येणार आहे सावर्डे. सावर्ड्याला आम्ही नाही उतरणार आहोत, पण सावर्ड्यानंतर आम्ही आरवलीला उतरू. चला तर मग. ट्रेनमध्ये रात्रभर एवढं गरम होत होतं, पण जसं आमचं कोकण चालू झालं, खेड चिपळूण, तशी थंडगार हवा चालू झाली. वडापमध्ये कसे ओरडतात, चला स्टेशन आलं स्टेशन आलं, तसंच सावर्डे आलं सावर्डे आलं, चला सावर्ड्याला कोण उतरणार आहे त्याने तयार राहा, आपापल्या बॅगा घेऊन उतरण्यासाठी तयार. बघा कशी लोकं म्हणजे कसं बस पकडण्यासाठी, कसं लाचचा डबा आहे ना, बस पकडण्यासाठी कसे पळत आहेत, कसं जागा भेटली पाहिजे ना बसायला, जो तर पळत आहेत बघा सीट पकडण्यासाठी. सावर्डेनंतर येणारे रेल्वे स्टेशन म्हणजे आमचे आरवली रोड रेल्वे स्टेशन. चला तर मग बॅगा घेऊन तयार राहायला पाहिजे आरवलीला उतरण्यासाठी.
माझा मामाचं गाव असुर्डे. असुर्डे बघा, असुर्ड्याला स्टॉप नाही, पण आता ते बघा असुर्ड्याचं दृश्य, गावाचा नजारा. ही आमची गड नदी कुशिवड्यामध्ये आहे, म्हणजे कुशिवड्यामध्ये आहे ही नदी. नदीचा ब्रिज संपल्यानंतर लगेच आरवली रेल्वे स्टेशन येतं. तर मग चला आता उतरायला तयार राहा. आरवली रेल्वे स्टेशनमध्ये तुतारीचं आगमन झालेलं आहे. तर चला आता बॅग घ्या आणि उतरायला तयार राहा. हा फायनली आम्ही आमच्या कोकणातल्या गावी आरवली, म्हणजे आमचं गाव आतमध्ये आहे, पण रेल्वे स्टेशनचं इथे उतरावं लागतं आम्हाला आरवली. आता आरवली रेल्वे स्टेशनवरून आमच्या गावाला जाणाऱ्या म्हणजे हे असतात, वडाप असतो, ऑटो पण जातात, पण ऑटोले जास्त पैसे घेतात, तर किंवा ट्रॅक्स असते, वडाप असतो. तिथून आम्ही आता गाडी पकडून आमच्या गावाला रवाना होऊ. आता रेल्वे स्टेशनवरून आमच्या गावी म्हणजे कुचांब्यामध्ये जाणारे आम्हाला आता वडाप म्हणजे ट्रॅक्स भेटलेले आहे, इको. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या घरी गावाला. हे आहे कुंभारकणी गावचे ग्राम मंदिर आणि हे आहे कुंभारकणी गावची new English school, semi English school. Finally आम्ही आमच्या गावी मुक्काम पोस्ट कुचांबे या ठिकाणी पोचलेलो आहोत. रात्री जो 12 वाजता 12ची ट्रेन होती आमची दादरवरून तुतारी. त्या ट्रेनने जो प्रवास चालू झाला तो आत्ता सकाळी 6, 6:30 वाजता आम्ही आमच्या गावी उतरलेलो आहोत. आता आम्ही 1 2 1 2 चाललेलो आहोत आमच्या घरी.
आता आम्ही घरी जस्ट आलेलो आहोत. बघा, रात्री 12चा प्रवास सकाळी 7 वाजता संपला. हवे घरी पळाला. चला, बाय बाय. तुर्तास व्हिडिओला पूर्णविराम घेऊया. तुम्ही सगळ्यांनी खुश राहा, आनंदित राहा आणि वन्स मोर नसलेल्या आयुष्याचा आनंद घ्या. Bye bye.